स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन विभाग पदभरतीबाबत, वनरक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल पाच तारीख होती. काल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वनरक्षक पदभरतीच्या ठिकाणी मित्रांनो लिस्ट पाहायला मिळाले. आता विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीच्या ठिकाणी रिझल्ट काल ठिकाणी जाहीर झाला. आता मुद्दा उरला विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीचा रिझल्ट जाहीर झाल्याच्यानंतर कट ऑफ आणि विद्यार्थी मित्रांनो पुढची प्रोसेस. आता एक्झॅक्टली मित्रांनो पुढची प्रोसेस काय असणार आहे, तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल काय झालं, एका पाठोपाठ एक मित्रांनो रिझल्ट उद्या म्हणजेच काल या ठिकाणी जाहीर झालेले होते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी झाला, नंतर लगेच वनरक्षकचा रिझल्ट जाहीर झाला. यामुळे मित्रांनो खूप सारे विद्यार्थ्यांना ठिकाणी चांगली बातमी मिळाली, म्हणजेच गुड न्यूज विद्यार्थ्यांना काल मिळाले. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्यामध्ये काय सांगितलेलं होतं, तर वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक आठ सात दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. हे तुम्हाला ऑलरेडी माहिती होतं. आता विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो मी डायरेक्ट तुम्हाला जो मेन टॉपिक आहे त्यावरती नेणार आहे. पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असतात. तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा एक पॉईंट सांगितलेला आहे, तीन नंबरचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. तो बघा, आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण मित्रांनो प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. बघा मित्रांनो, शासनाने आता सूचना प्राप्त केल्या आहे म्हणून तुमचं ठिकाणी रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळाला. कारण मित्रांनो, अनुसूचित क्षेत्र वगळून मित्रांनो उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती ठिकाणी करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेच्या वनवृत्तावर निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया याची नोंद घ्यावी. वनवृत्तावर गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट तसेच भरती प्रक्रियेची पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढील टप्पा कोणकोणता आहे हा महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची ही लिस्ट लागली. आता ह्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमचं ग्राउंड कधी होईल. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंडसुद्धा मित्रांनो ह्याच महिन्यामध्ये होणार, लक्षात घ्या. कसं विद्यार्थी मित्रांनो, कारण फेब्रुवारीच्या एंडिंगला तुमची आचारसंहिता लागणार आहे, लक्षात घ्या. फेब्रुवारीच्या एंडिंगला म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर एकोणतीसचा मित्रांनो या वर्षाचा फेब्रुवारी महिना असणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो त्यामुळे तुमची जी आचारसंहिता आहे त्या एंडिंगला लागणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे जानेवारी महिना पूर्ण आहे आणि विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारीचा जवळजवळ अर्धा महिना तुमच्याकडे आहे.
म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारीचे पंधरा दिवस तुम्ही ठिकाणी एक्झॅक्टली पकडू शकता किंवा दहा दिवस तुम्ही ठिकाणी पकडू शकता. तर त्यामुळे मित्रांनो काय आहे, तुमची ग्राउंड या ठिकाणी होऊन जाईल जर विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड घ्यायचं ठरवलं तर. फक्त विद्यार्थी मित्रांनो यासाठी जो महत्त्वाचा अडथळा होता पेसा, तर पेसाच्या अगोदरच मित्र तुमचा रिझल्ट लागलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो अनुसूचित क्षेत्रातील पदभरती वगळून विद्यार्थी मित्रांनो हा जो काही रिझल्ट आहे किंवा मित्रांनो जी पुढची प्रोसेस त्या ठिकाणी करायची सांगितलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो नऊ तारखेला ह्याबाबत निर्णयसुद्धा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो नऊ तारखेला फायनल डिस्पोजल आला तर अतिशय चांगली बातमी असणार आहे, तुमचा मार्ग मोकळा होऊन जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट जाहीर झाल्याच्यानंतर आता प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे की नॉर्मलायझेशन झालं आहे की नाही. दुसरा प्रश्न असा पडलेला आहे विद्यार्थ्यांना की ग्राउंड कधी होईल. तर तुमचे जे ग्राउंड आहे विद्यार्थी मित्रांनो या महिन्याच्या एंडिंगपर्यंत या ठिकाणी तुमचं जे ग्राउंड आहे त्याचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो एंडिंगपर्यंत नाही तर कमीत कमी पंधरा तारखेच्या आत तुमचं ठिकाणी ग्राउंडचं वेळापत्र प्रसिद्ध केलं पाहिजे, तेव्हाच तुमचं ग्राउंड मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर होऊ शकते. जर विद्यार्थी तुमचे पंधरा तारखेच्या आत वेळापत्र डाउनलोड वेळापत्र जर आलं नाही ग्राउंडचं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं जे ग्राउंड आहे ते आचारसंहितेच्या नंतर होऊ शकतं. कारण विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता फेब्रुवारीच्या एंडिंगला लागू शकते सांगितलेलं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो ती आचारसंहिता पुन्हा एकदा जर लांबली, मार्चमध्ये गेली किंवा एप्रिलमध्ये गेले तर तुमचा जो ग्राउंड आहे ते इझिली होऊन जाईल. पण जर फेब्रुवारीच्या एंडिंगलाच तुमची आचारसंहिता होणार असेल, कधी मित्रांनो फेब्रुवारीच्या एंडिंगला जर तुमची आचारसंहिता होणार असेल तर तुमचं मित्रांनो ग्राउंड लवकरात लवकर घेणं घ्यावं लागेल. आणि जर ते घेतलं गेलं नाही तर तुमच्या आचारसंहितेच्या नंतरच मित्रांनो तुमचं ग्राउंड होईल. म्हणजेच मित्रांनो खूप लांब ही प्रोसेस जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करायची होती की आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे खूप कमी दिवस आहे, या कमी दिवसामध्ये तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस चालू ठेवा. तुमचं ग्राउंड जर आचारसंहितेच्या अगोदर झालं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चांगली संधी असणार आहे ग्राउंड चांगल्या ठिकाणी गुणांनी पास व्हायचं, म्हणून तुम्हाला काय करावं लागणार आहे, या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता लागले तर तुमचं ग्राउंड लांबणार, मग विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे संधी असणार चांगल्या ग्राउंडचं प्रॅक्टिस करायला, पण विद्यार्थी मित्रांनो तुमची जी प्रोसेस ते देखील खूप लांबणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लवकरात लवकर प्रोसेस कशी कंप्लीट करता येईल याकडे लक्ष लागलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुमचं ग्राउंड आचारसंहितेच्या अगोदर ठिकाणी होण्याची शक्यता आहे, म्हणजे जानेवारीच्या एंडिंगपर्यंत मित्रांनो तुमचं वेळापत्र ठिकाणी जाहीर होऊ शकतं, तुमचं ग्राउंड ठिकाणी कंप्लीट केलं जाऊ शकतं. तर हीच तुम्हाला महत्त्वाची माहिती प्रोव्हाइड करायची होती. तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं वन वनरक्षकचा रिझल्ट बघितला नसेल तर ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं रिझल्ट चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की तुमचा रिझल्ट कसा आहे, किती तुम्हाला गुण मिळाले हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तुमचं ग्राउंड विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी होणार आहे, फक्त तुम्हाला तयारी चालू ठेवायची आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. हीच माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. विद्यार्थी म्हणताय सर कट ऑफ हा, आता विद्यार्थी मित्रांनो कट ऑफबाबत जर बघायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये अगोदर लिहून पाठवा की तुम्हाला किती गुण मिळाले. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एस सी कॅटेगरीतून असाल तर लिहून पाठवा, सर मी ठिकाणी एस सी कॅटेगरीतून आहे. तुम्ही ओपनमधून असाल तर लिहून पाठवा, सर मी ओपनमधून आहे. तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्हाला लिहून पाठवायचे आहे. आता तुम्हाला जे काही गुण असतील तेवढे गुण तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे. सर माझं नाव आहे, मी एस सी कॅटेगरीतून आहे, तुम्ही फिमेल आहात की मेल आहे हे हेही लिहून पाठवा आणि तुम्हाला किती गुण मिळाले हेही लिहून पाठवा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो त्यानुसार आपण या ठिकाणी कट ऑफ तयार करणार आहोत आणि तुमचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, किती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ठिकाणी मार्क्स लागतील, संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणून सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये त्यांचे मार्क्स लिहून पाठवायचं आहे.
अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.